अखेर महायुतीमध्ये ज्या गोष्टीची भीती होती तेच घडताना आता दिसतंय. महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. महायुतीकडून ठाण्याच्या जागेसाठी शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, पण याच गोष्टीला भाजपाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विरोध केला आहे. विशेष म्हणजे नरेश म्हस्के यांच्या उमेदवारीला विरोध करण्यासाठी नवी मुंबई महापालिकेच्या तब्बल चौसष्ट माजी नगरसेवकांनी आपला राजीनामा दिला आहे. नेमका विरोध कशामुळे होतोय त्याचं कारण शोधण्याचा प्रयत्न आजच्या J M Vishesh करणार आहोत. महायुतीमध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागा ही शिवसेनेला सुटली आहे. शिवसेनेकडून नुकतंच ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवाराची घोषणा करण्यात आली. ठाणे महापालिकेचे माजी महापौर नरेश म्हस्के यांना शिवसेनेकडून ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली, पण नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपामध्ये मोठी खळबळ उडाली. नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवी मुंबईतील भाजपा पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिल्याने भाजपा पदाधिकारी नाराज झालेले आहेत. आम्ही शिवसेनेला मतदान करणार नाहीत अशी भूमिका या भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. तब्बल चौसष्ट माजी नगरसेवकांनी राजीनामे सुद्धा दिलेले आहेत. यासोबतच तब्बल पाचशे एकोणचाळीस पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय.
पासष्ट नगरसेवक हे त्यांच्या स्वतःचे असताना सुद्धा आज त्यांना डावलण्यात डावलण्यात आलेलं आहे. त्या संजू नाईकांना तिकीट देतो असं त्यांनी म्हणल्यानंतर संपूर्ण नवी मुंबई हा खुशीमध्ये होता, पण अचानक एक नवीनच चेहरा आमच्या नवी मुंबईवरती लादलेला आहे. त्याकरता आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी नवी मुंबईचे जे सदस्य, जिल्हाध्यक्ष, अध्यक्ष या सर्वांनी राजीनामा दिलेला आहे.
अ, एक फेस व्हॅल्यू असते माणसाची, ती फेस व्हॅल्यू संजू नाईक साहेबांमध्ये आहे. आणि पूर्ण नवी मुंबई असू द्या, ठाणा असू द्या, मीरा भाईंदर असू द्या, एक जवळपास दोन तीन वर्ष झाले त्यांनी पूर्ण पिंजून काढला होता. छोट्या छोट्या कार्यक्रमांपासून मोठ्या मोठ्या प्रोग्रामपर्यंत त्यांनी सर्व अटेंड करत होते साहेब. आणि सर्व अ, एक भूमिपुत्रांचा पण उत्साह असू दे, सर्वांचा उत्साह खूप वाढला होता. पण काल अचानक ही न्यूज आल्यामुळे सर्व सर्व कार्यकर्त्यांमध्ये आक्रोश सा- अ, पसरलेला आहे.
आमच्यावर हा अन्याय नाही का, अशा प्रकारची भूमिका कार्यकर्त्यांची होती. परंतु त्यांचा जो काही त्यांची नाराजी आहे ती नाराजी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न केला. एका व्यक्तीचं स्टेटमेंट हे पक्षाचं किंवा महायुतीचं स्टेटमेंट नसू शकतं. त्यामुळे आमच्या स्तरावर आणि नंतर मग वरिष्ठांच्या स्तरावर या कार्यकर्त्यांची समजूत काढून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान बनवण्याकरता आम्ही सर्व नवी मुंबईमधले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी प्रयत्नांची पराकाष्ठा करू आणि आजवरचे सर्वच रेकॉर्ड आम्ही मोडू.
उमेदवारीच त्यांना भेटू नये म्हणून अशा पद्धतीच्या बैठका सातत्याने घेतल्या. सातत्याने त्यांच्यावरती चित्र विचित्र आरोप करून त्यांचं उमेदवारी कशी घटक या पद्धतीने पाहिलं गेलं. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या सगळ्यांचा आरोप आहे, आज संजीव नाईक साहेबांची उमेदवारी केलेली आहे. संजीव नाईक साहेब काय उन्हा उभे झालेले नाही, एका यांनी कावळा काय कावळ्याच्या शापाने काय काय कोण म्हातारा होत नाही, परंतु या ठिकाणी नाक दबून बुक्क्याचा मार सहन करण्याची भूमिका या सगळ्या कार्यकर्त्यांच्या याच्यावरती आलेली आहे. आणि आज आम्ही प्रचार करायचा तो कशासाठी प्रचार करायचा आहे, त्याही पेक्षा सगळ्यांनी उद्रेक होऊन आज सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत.
साहेबांचे त्यांनी राजीनामा देण्याचं सत्र सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाही आहेत, सगळे नवीन आहेत. मीरा भाईंदरला पण ज्यांनी राजीनामा दिला ते पण नाईक समर्थक आहे. पक्षश्रेष्ठींनी जो आदेश दिलेला आहे तो आदेश पाळणं हे भारतीय जनता पार्टीमध्ये एक शिस्तप्रिय असा पक्ष आहे आणि आमचे उमेदवार एकच आहेत, या देशाचे होणारे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी.
नवी मुंबईतील भाजपाचे आमदार गणेश नाईक यांनी बोलावलेल्या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत आपले राजीनामे देण्याची भूमिका घेतली. शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांचे काम देखील करणार नसल्याची भूमिका भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी यावेळी घेतली. भाजपाकडून ठाण्यामध्ये आधी संजीव नाईक यांच्या नावाची जोरदार चर्चा होती. भाजपालाच ठाण्याची जागा मिळणार असल्याचंही जवळपास निश्चित झाल्याच्या चर्चा रंगलेल्या होत्या. त्यामुळे संजीव नाईक यांनाच उमेदवारी मिळणार असल्याचं म्हटलं जात होतं. मात्र शिवसेनेनं ठाण्याची जागा आपल्याकडेच ठेवत नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली. मात्र या सगळ्या निर्णयानं नवी मुंबईतील भाजपा कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली. याचाच प्रत्यय गणेश नाईक यांनी बोलावलेल्या बैठकीतही आला.
काही नाराजी राहतं, प्रत्येकाला वाटतं की निवडणूक लढली पाहिजे. ठाणेमधल्याही पदाधिकाऱ्यांना आग्रह होता की ही सीट भाजपाकडे यावी, परंतु महायुतीच्या राजकारणामध्ये काही कॉम्प्रोमाइज करावे लागतात, काही एक पाव एक पाव एक पाऊल मागे यावं लागतं आणि त्यामुळं ठाण्याची सीट आता एकनाथ शिंदेजीकडे गेली आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते थोडे नाराज असतील, त्यांना आम्ही समजूत काढू.
प्रताप सरनाईक आणि आमचे लोक नाईक साहेबांना भेटले, संजीव नाईकना भेटले, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे महायुतीचं काम हे सर्व लोक करतील. शेवटी महायुती आम्ही करतो कोणासाठी? या देशाच्या विकासासाठी. ही निवडणूक आहे एका मतदारसंघाची नाही आहे, ही निवडणूक मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे, या देशाला महासत्ता बनवण्यासाठी आहे. त्यामुळे हे शेवटी प्रत्येकाचा इच्छुक असतोच, इच्छा असते, परंतु एकदा पक्षाने आणि महायुतीने निर्णय घेतल्यानंतर पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते काम करतात. हे आजवरचा आमचा अनुभव आहे.
शिवसेनेच्या नरेश म्हस्के यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर या ठिकाणाहून इच्छुक असलेल्या भाजपाच्या संजीव नाईक यांच्या कार्यकर्त्यांचा हिरमोड झाल्याचं दिसतंय. त्यामुळे नवी मुंबईतल्या काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. भाजप पदाधिकाऱ्यांच्या नाराजीनंतर शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के आणि प्रताप सरनाईक यांनी गणेश नाईक यांची भेट घेतली. महायुतीचे कार्यकर्ते शब्द पाळतील आणि म्हस्के यांना मोठं मताधिक्य देतील असा विश्वास भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला असल्याची माहिती यावेळी नरेश म्हस्के यांनी दिलेली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
दिवसांपासून ठाण्यामध्ये शिवसेना लढणार की भाजप लढणार असा तिढा जो आहे तो पाहायला मिळत होता. अखेर ठाण्याची जागा ही धनुष्यबाणासाठी सोडण्यात आलेली आहे आणि धनुष्यबाणाचे अधिकृत उमेदवार नरेशजी म्हस्के आपल्या सोबत आहेत. खरं तर सकाळपासून त्यांचा प्रचाराचा धडाका सुरू आहे. दिवस कमी आहेत आणि या कमी दिवसांमध्ये जास्तीत जास्त मतदारांपर्यंत त्यांना पोहोचायचं आहे. पण नवी मुंबईमध्ये काही नाराज नाराजी असल्याचं समोर येताच ते गणेश नाईकांना देखील भेटायला गेले होते. काय नेमका प्रकार घडला होता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, नवी मुंबईच्या भाजप कार्यकर्त्यांची नाराजी समोर येते, अनेकांनी राजीनामे दिलेले आहेत, तर मीरा भाईंदरमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे.
सकाळपासून प्रचार सुरू आहे, अनेक जणांना भेटतोय, भाजपा पदाधिकारी येत आहेत, आपण पाहताय राष्ट्रवादी पदाधिकारी येत आहेत, मनसेचे पदाधिकारी येत आहेत, बैठका सुरू आहेत, विविध संघटना या ठिकाणी येत आहेत. प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे, कारण एका रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी तिकीट दिलेलं आहे आणि त्याचबरोबर नरेंद्र मोदी साहेब यांना पंतप्रधान करायचंय, पुन्हा हॅट्रिक करायचे, त्याकरता लोक उत्सुक आहेत आणि त्याकरता त्यांचं मत जे मोदी साहेबांना मिळणार आहे ते माझ्या रूपाने, माझ्या मार्फत ते मोदी साहेबांना मिळणार आहे. म्हणून कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. मी सकाळी देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा भेटलो, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर जेव्हा मी विद्यार्थी सेनेत काम करत होतो त्यावेळी मी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली सुद्धा या ठाणे काम केलेलं आहे. नवी मुंबईत सुद्धा मी पदाधिकारी, जिल्हा प्रमुख होतो मी विद्यार्थी सेनेचा. संजू नाईक हे सुद्धा माझ्यासोबत आम्ही काम केलेले आहे त्यांच्यासोबत. त्यामुळे नाईक साहेबांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. नाईक साहेब शिवसेनेतनं जरी बाहेर गेले तरी वेळोवेळी माझं ते कौतुक करायचे. कार्यकर्त्यांच्या बैठकीत सुद्धा कार्यकर्ता असा होता नरेश म्हस्के सारखा असा, अशी उदाहरणं द्यायची आणि त्यामुळे तिकीट मिळाल्यानंतर मी त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता गेलो. त्या ठिकाणी नाईक साहेब भेटले, सागर नाईक भेटले, संदीप नाईक हे सुद्धा भेटले. सकाळी मी त्यांना फोन सुद्धा केला होता. नाईक साहेबांचा मी आशीर्वाद मागितला आणि त्यांनी मला आशीर्वाद दिला. मला म्हणेल दोन दिवस थांब, थोडेफार कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, आम्हाला संजीव नाईक यांना तिकीट न दिल्याबद्दल, परंतु साहजिकच आहे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असू शकते. तशीच नाराजी आमच्या भिवंडी लोकसभेमध्ये सुद्धा आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये होती.
तशीच नाराजी पालघरमध्ये सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. तशीच नाराजी या मतदारसंघाच्या ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये असते. कारण ज्याला आपण नेता मानतो, ज्याची प्रतिमा आपली काहीतरी खासदार आमदार म्हणून असते आणि त्याला निवडणुकीमध्ये तिकीट नाही मिळत किंवा महायुतीमुळे त्यांना तिकीट नाही मिळत, त्यावेळी नक्कीच नाराजी असते. कारण त्या नेत्याने सुद्धा, संजू नाईकांनी सुद्धा काम केलेलं, ज्या पद्धतीत आम्ही काम केलंय त्याच पद्धतीत त्यांनी सुद्धा काम केलेलं. नाराजी असते, त्याबद्दल मला काही म्हणणं नाहीये. परंतु नाईक साहेबांनी, संदीप नाईक यांनी सुद्धा, सागर नाईक यांनी सुद्धा मला दोन दिवसाचा आम्हाला अवधी दिला. थोडीफार कार्यकर्त्यांमध्ये नाराजी ती दूर होईल. परत टीव्हीवरती आणि याच्यामध्ये बातम्या चालतात, कार्यकर्ते वगैरे यांना भेटायला मी गेलो नव्हतो. मी फक्त त्या ठिकाणी नाईक साहेबांना भेटलो. माझ्यासोबत संजय वाघुले पण होते, भारतीय जनता पार्टी ठाण्याचे अध्यक्ष प्रताप सरनाईक होते, रवींद्र फाटक साहेब होते. आणि नाराजी दूर होईल लवकरच.
नक्कीच शक्ती नसणार आहे, शक्ती प्रदर्शन नसणार आहे, आमची शक्ती काय आहे ती कळेल आणि उद्या दूध का दूध पाणी का पाणी होईलच, असं अशी जी प्रतिक्रिया आहे ती महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलेली आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
संजीव नाईक यांना उमेदवारी न दिल्याने नवी मुंबई नंतर ठाण्यामध्ये देखील भाजपा पदाधिकाऱ्यांचा भाजप पक्षाच्या पदाचा राजीनामा देण्यात आला. नरेश म्हस्के यांच्या उमेदवारीला ठाण्यातील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांचा देखील विरोध होताना दिसतोय. भाजपाच्या जिल्हा आढावा बैठकीमध्ये म्हस्के यांच्या उमेदवारीला विरोध करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात दोन पदाधिकाऱ्यांनी राजीनामा सुद्धा दिला. त्यांनी आपली काय तक्रार व्यक्त केलेली आहे माध्यमांपुढे पाहूयात.
बीजेपीने शिवसेनेला आंदोलनच दिल्यासारखं झालेलं आहे, त्यामुळे सगळ्या सीट तिकडेच जर गेल्या असतील तर मग आम्हाला काय बीजेपी काय मदत करेल याच्या पुढे, आणि ते करत ते करेल की नाही करेल, पण तरी सुद्धा मोदीजींकडे बघून आम्ही एक आमचा हे ठेवणार आहे. पण प्रदेश प्रदेश समन्वयक म्हणून मला वाटत नाही कुठल्या गोष्टीसाठी काम करू शकतो मी, कारण तेवढे मग राईट्स आमच्याकडे नसतील, कारण खासदारच सगळे तिकडे गेले, आमदार पण उद्या सगळे तिकडे जातील, अरे मग नगरसेवकसाठी तर विसरून जावं तर ते होऊ पण शकत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता जर आंदोलनच दिलं असेल शिवसेनेला तर मला वाटतं की मी राजीनामा देऊन मी बरे गरीब असेल किंवा वेगळा इतर विचार करेन, पण तरी सुद्धा मी पक्षाचा राजीनामा न देता बेटी बचाव बेटी पढाव या समन्वयक पदाचा राजीनामा मी देत आहे आणि पक्षाशी एकनिष्ठ राहावं म्हणून पक्षाचा राजीनामा देत नाहीये.
गेले पंचवीस वर्ष सातत्याने ही सीट शिवसेना एकत्र असताना सुद्धा ब- अ, सेनेकडे होती, भाजपकडून काढून घेऊन अ, ही सीट अ, सेनेला दिली. त्यानंतर आता जर ह्या लोकसभेचा जर विचार केला तर ह्या लोकसभेमध्ये चार आमदार भाजपचे आहेत, मोठ्या संख्येने नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आहेत, मोठ्या संख्येने अ, भारतीय जनता पार्टीचं संघटनात्मक काम असून सुद्धा ह्या सगळ्या संघटनात्मक कामाचा, आमदारांचा, नगरसेवकांचा विचार न करता पक्षश्रेष्ठीने ही सीट सोडून दिलेली आहे. जर पक्षश्रेष्ठीने इथे भाजप कमळ फु- फुलवायचंच नसेल आणि अ, इतरांचं जर भलं करायचं असेल तर अ, ह्या पक्षाचं काम करण्यात काही अर्थच नाहीये. त्यामुळे मी या पक्षाचा राजीनामा देत आहे.
भाजपा कार्यकर्त्यांची नाराजी येत्या काळामध्ये दूर होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता तुर्तास आजच्या जेएम विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.